नशिबास ऐनवेळी अजमावता न आले, नशिबास ऐनवेळी अजमावता न आले, सामोर दार होते ठोठावता न आले. स्पर्धेत जीवनाच्या मागेच राहिलो मी, स्पर्धेत जीवनाच्या मागेच राहिलो मी, दुनिये तुझ्या गतीने मज धावता न आले. जे वाटणीत माझ्या आले परंपरेने, जे वाटणीत माझ्या आले परंपरेने, दुःखास त्या घरातून हुसकावता न आले. जयवा पराजयाची लज्जत कळेल कैसी, जयवा पराजयाची लज्जत कळेल कैसी, आयुष्य जर पणाला तुझ लावता न आले. सामावलोच असतो उठून चिते वरोनी, सामावलोच असतो उठुनी चितेवरोनी, बाहू तुला खरे तर फैलावता न आले. दारावरी व्यथेचा होता उभा पहारा, दारावरी व्यथेचा होता उभा पहारा, क्षणभर घरी सुखांना बोलावता न आले. डोळ्यात हासऱ्या या, शेवटचा शेर, डोळ्यात हासऱ्या या दुःखे अनंत होती, पण खोलवर कुणाला डोकावता न आले. नशिबास ऐन वेळी अजमावता न आले, सामोर दार होते ठोठावता न आले. गझलकार मसूद पटेल यांची ही सुंदरशी गझल.